नमस्कार, शार्प न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्र पोलीस विभागाच्या वतीने रेझिंग डे साजरा केला जात आहे. यानिमित्त दिनांक दोन ते आठ जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच निमित्ताने मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस ठाण्याच्या आवारात नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात शहरातील नागरिकांना मोफत नेत्र तपासणी व औषधोपचार करण्यात येणार आहे. तसेच रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. शिबिराचे उद्घाटन मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस उपाधीक्षक सूरज गुंजाळ, कॅम्प पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेंद्र भोसले, छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक अभय ढाकणे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी व नागरिकांनी शिबिरात रक्तदान केले. या शिबिराचे आयोजन मालेगाव कॅम्प व छावणी पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेले आहे. या शिबिरात मालेगाव ब्लड बँक व रोटरी I हॉस्पिटलचे अधिकारी व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद प्रतिसाद मिळाला आहे. शिबिरात आतापर्यंत अनेक नागरिकांनी नेत्र तपासणी केली व रक्तदानही केले. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी मालेगाव कॅम्प व छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे.
रेजिंग डे निमित्त रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर कॅम्प पोलीस स्टेशन आणि छावणी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेले आहे. सदर शिबिराचे उद्घाटन माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे आणि आपण पोलीस आणि इतर सर्व नागरिकांना रक्तदान करण्याबाबत आवाहन केलेलं आहे आणि नेत्र तपासणीसाठी सुद्धा आवाहन केलेलं आहे. सदरचं शिबिर आता सध्या चालू आहे.
रक्तदान रक्तदानाचं आयोजन मालेगाव ब्लड बँक आणि डोळे तपासणीसाठी रोटरी I क्लबचा आम्ही सहकार्य घेतलेलं आहे. त्यांच्या सहकार्याने हा का शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.